नमस्कार. आज मी आपल्यासमोर घेऊन आलेली आहे माझे स्वरचित असे अंगाई गीत. चला तर मग ऐकूया anagi geet. बाळा जो जो रे झोका देते मी तुझला, पाळण्यात बाळ निजविला. बाळा जो जो रे झोका देते मी तुझला, पाळण्यात बाळ निजविला. किती करशील करशील लाडिक चाळा, नको वाजवू थांबव घुंगुरवाळा. किती करशील करशील लाडिक चाळा, नको वाजवू थांबव घुंगरवाळा. बघ आला तो बागुल बुवा आला, पाळण्यात बाळ निजविला. बघ आला तो बागुल बुवा आला, पाळण्यात बाळ निजविला. पुरे झाले हे खेळणे तान्या बाळा, कसे समजवू तुला नटखट गोपाळा. पुरे झाले हे खेळणे तान्या बाळा, कसे समजवू तुला नटखट गोपाळा. पाळण्यात बघया राघू मैना हसल्या, पाळण्यात बाळ निजविला. पाळण्यात बघया राघू मैना हसल्या, पाळण्यात बाळ निजविला. झोपी गेल्या काऊ चिऊ चिमण्या साऱ्या, आकाशी झोपला चंद्र आणि तारा. झोपी गेल्या काऊ चिऊ चिमण्या साऱ्या, आकाशी झोपला चंद्र आणि तारा. झोका देऊनी जीव माझा रे थकला, झोका देऊनी जीव माझा रे थकला. पाळण्यात बाळ निजविला. बाळा जो जो रे झोका देते मी तुझला, पाळण्यात बाळ निजविला, पाळण्यात बाळ निजविला. माझे anagi geet आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.